नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे अनारसे. त्या पहिले तुम्हाला दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा, मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले होते, ते छान धुवून स्वच्छ करून घ्यायचे आणि हे आता आपण पूर्ण पाणी याच्यातलं काढून टाकायचं. 2 पाण्याने छान स्वच्छ धुवायचे त्याला आणि त्याच्यातलं पाणी काढून पूर्ण त्याच्यात अजून पाणी टाकायचं आणि हे ठेवून द्यायचं एका दिवसासाठी. हे बघा, आता दुसऱ्या दिवशी मी पूर्ण तांदूळ अजून हाताने पूर्ण वरखाली करून घेतले आहे आणि याच्यातलं पाणी अजून दुसऱ्या दिवशी पण काढून घ्यायचं आणि त्यामध्ये अजून आपण दुसरं पाणी टाकून घेणार आहे. हे बघा, पूर्ण पाणी गेलेलं आहे याच्यामधलं आणि तांदूळ किती छान झालेले आहे. आता आपण याच्यात अजून पाणी टाकून घेणार आहोत आणि हे पाणी टाकून ठेवून आपण याला असं झाकून ठेवायचं. आता हा तिसरा दिवस आहे आजचा. तिसऱ्या दिवशी पहा, एक तांदूळ किती छान झालेले आहे. हे पूर्ण तांदूळ छान असे भिजून जातात. आता याच्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं. आंबट वास येईल तुम्हाला म्हणून पाणी आपण काढत होतो. हे पण पाणी पूर्ण काढून घ्यायचं असं आणि आता याच्यात पाणी टाकायचं. छान धुवून टाकायचे तांदूळ आपण आणि चांगले धुतल्यानंतर यामध्ये एक चाळणी घ्यायची अशी. तिसऱ्या दिवशी चाळणी घेऊन हे असे चाळणीवर पूर्ण तांदूळ काढून घ्यायचे आहे आपल्याला, कारण का याच्यातलं पाणी पूर्ण खाली गेलं पाहिजे. आणि हे बघा, पूर्ण तांदूळ असे काढल्यानंतर हे आपण असे पसरवून ठेवणार आहोत आणि हे पाणी पूर्ण याच्यातलं खाली गेलं पाहिजे. आता थोड्या वेळ आपण असे ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर एका सुती कापडावर पूर्ण असे तांदूळ पसरवून घ्यायचे. फॅनखाली थोडे सुकू द्यायचे त्याला. एकदम ओले असले तर ते बारीक करायला थोडे हे होईल म्हणून आपण असे थोडेसे याला चांगले होऊ द्यायचे. हे बघा कसे वाळले, थोडेसे ओलसरच आहे हे, पण एकदम वाळू पण नाही द्यायचे त्याला पूर्ण कडकडीत. आता हे तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे तांदूळ सगळे टाकायचे, थोडे थोडे काढा तुम्ही आणि हे बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर याला आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. आता छान चाळणीने असं गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर यामध्ये चांगलं जाडवालं राहते शेवटी, ते अजून आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, चाळल्यानंतर किती बारीक छान पडत आहे आणि हे एकदम थोडेसे ओलसर होते त्यामुळे एकदम बारीक नाही झाले. हे आता पूर्ण अजून आपण असेच बारीक करून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात टाकून. जेवढे तांदूळ होते तेवढे पण असेच बारीक करून चाळून घ्यायचे छान पूर्ण. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. दिवाळीच्या दिवसात मी तुम्हाला अनारसेची सोपी पद्धत दाखवणार आहे. एकदम छान होतात अनारसे. हे बघा, हे रवाळच आहे. आता हे पण आपण पूर्ण चाळून घेतलं होतं आणि त्यासाठी मी आता हे ह्या ग्लासाने 2 ग्लास मी तांदूळ घेतलेले होते. आता ह्याच ग्लासाने आपण तांदूळ साखर पण घेणार आहे. तर याच्यासाठी मी सारख्याला सारखं प्रमाण घेतलेलं नाही, यामध्ये थोडी साखर कमी घेतली. हे बघा, एवढी साखर कमी घेतलेली आहे. आणि हे पण साखर छान दळून घ्यायची आपण मिक्सरमध्ये आणि साखर पण आपण चाळणीतून गाळून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, याच्यावरच ह्याच तांदळावर आपण आता हे साखर पूर्ण चांगली बारीक दळून घेतली आहे. ते आता चाळून घ्यायची याच्यावर. हे बघा, पूर्ण छान चाळलेली आहे. आणि हे तांदूळ थोडेसे ओलसर असल्यामुळे साखर त्याच्यावर गेली तर विरघळायला लवकर वेळ लागत नाही. हे बघा, जाडी आहे साखर. आता गाळल्यानंतर अजून आपण मिक्सरला लावून घ्यायची छान आणि पूर्ण बारीक झाल्यानंतर यामध्ये अशीच गाळून पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, सगळी साखर आपण दळून घेतली छान आणि हे आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पूर्ण छान गाळून घ्यायची अशी चाळणीने बारीकवाल्या. बारीक चाळणीने चाळल्यामुळे काय होते की जे जाडसर पीठ असते ते खाली काही पडत नाही, त्यामुळे अशाच चाळणीनं चाळा तुम्ही. आता हे पूर्ण आपलं पीठ असं दळून झालेलं आहे आणि गाळून पण झाले आहे. आता हे आपलं असं हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायची साखर आणि हे तांदूळ. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हा गोळा आपल्याला करायचा आहे, याचे गोळे गोळे करायचे आपल्याला. तर यासाठी पूर्ण साखर अशी पहिले हाताने थोडा वेळ मिक्स करत राहायचं.
तांदूळ जर ओलसर असेल तर आपल्याला पाण्याचा शिडकावा द्यायची गरज नाही राहणार, पण तांदूळ जर थोडेसे कोरडे असेल तर थोडं पाणी घ्यायचं हातामध्ये, बिलकुल थोडं अगदी, आणि त्या शिंपडायचं त्याच्यावर आणि गोळा बनवण्याचं आपण प्रयत्न करायचा, कारण का याच्यात साखर असल्यामुळे जास्त पाणी आपण टाकू शकत नाही. बिलकुल थोडं थोडं अगदी टाकायचं आणि साखर विरघळत जाईल त्याचीवाली. आणि हे बघा, एकदम कोरडंच राहील ते, पण ते गोळा लवकर बनेल त्याचा. आता आपण असं पूर्ण पाणी जे टाकलं होतं, थोडं थोडं शिंपडलं होतं, हे पूर्ण आता आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण का याच्यात साखर असते बारीक, तर त्यामुळे ते लवकर गोळ्या होण्यास मदत होते. पण याला थोडंसं जास्त वेळ, 5 मिनटं, 5-10 मिनटं तरी तुम्हाला असं हाताने करत राहायचं आहे. हे बघा, मी थोडंसं अजून शिंपडून घेत आहे पाणी आणि पूर्ण असं मिक्स करत जायचं. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण का जास्त पाणी जर केलं तर हे आपलं अनारशाचं सारण पातळ होण्याची शक्यता असते आणि आपले अनारसे बनणार नाही, ते बिघडून जाईल. कारण अनारसे हे सगळ्यांनाच जमते असं नाही, पुष्कळ जणांचे अनारसे फसतात. हे बघा, खूप वेळपर्यंत मी हे केल्यानंतर आता हे असं झालेलं आहे. आता असे त्याचे दाबून गोळे बनवायचे आणि एका डब्यामध्ये आपण ठेवून घ्यायचे. हे बघा, पीठ आत्ताही तसंच आहे, पण हाताने जर तुम्ही हे करत राहिले, त्याला मळत राहिले तर ते येऊन जाईल त्याच्यानंतर त्याच्यात. म्हणून हाताने असं करायचं आणि गोल गोल गोळा बनवण्याची आपण प्रयत्न करायचा. असेच पूर्ण गोळे बनवून घ्यायचे आता ह्या पिठाचे, दोन्ही हाताने घ्यायचे. आता ह्या 2 ग्लासाच्या याचे माझे 5 गोळे झाले होते असे. हे कोरडेच आहे, जास्त एकदम ओले नाही आहे. साखरेमुळं ते असे पकड त्याची लवकर होते, पिठी साखर असल्यामुळे त्याच्यात. हे बघा, पूर्ण गोळे झालेले आहे माझे, थोडंसं राहिलं आहे. आता हे असे पूर्ण करून घ्यायचे गोळे. तुम्ही माझ्या पद्धतीनं असे करून पहा, तुमचे अनारसे कधीच फसणार नाही आणि अनारसे पण चांगले होईल तुमचे. हे बघा, मी सगळे गोळे एका डब्यात ठेवलेले आहे. आता हे असेच 2 दिवस मुरण्यासाठी तुम्ही ठेवून द्या.
2 दिवसानंतर आपण पाहू त्याला, जेव्हा आपल्याला करायचं आहे. हे बघा, 2 दिवस झालेले होते माझे. 2 दिवसानंतर आता मला थोडेसे अनारसे करायचे आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा करायचे असेल तेव्हा तेव्हा तुम्ही गोळे काढून अनारसे करू शकता. हे उंडी तुम्हाला अनारशाची 2 ते 3 महिने चांगली टिकते. मी हे वाले जे ठेवलेली आहे गोळे ते तुळशी विवाहाच्या वेळेस करणार आहे. आता हे 2 गोळ्याचीच मी अनारसे तुम्हाला दाखवणार आहे करून, कारण का दिवाळी असल्यामुळं दिवाळीला पाहिजे म्हणून. आता हे बघा, ही उंडी आपण जे अनारशाचे गोळे होते ते आपण बाहेरच ठेवले होते, फ्रीजमध्ये नव्हते ते. 2 दिवस ते बाहेरच असल्यामुळे ते काही जास्त कडक झालेले नाही आहे. आता आपण असे हातानं हे पूर्ण गोळे दोन्ही मिक्स करून घ्यायचे छान. आणि हे बघा, थोडंसं पाणी शिंपडायचं याच्यामध्ये, बिलकुल थोडंसं अगदी. आणि याचा पूर्ण चांगला असा गोळा बनवून घ्यायचा. आपल्याला अशी पारी वगैरे करता येईल असा, अनारसे करता येईल तसा. आणि हे पूर्ण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं हाताने चांगलं मळून घ्यायचं. थोडा वेळ अजून जास्त मळा, म्हणजे गोळा चांगला बनेल तुमचा. हे बघा, असं मळून घ्यायचं पूर्ण. आणि एक छोटा गोळा तोडून घ्यायचा आहे आपण. आणि तोडल्यानंतर असा हाताने याला गोळा करायचा आणि चपटा करून पाहायचा. चपटा केल्यानंतर हे बघा, एक कोळपाट घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावर एक प्लॅस्टिक घ्यायचं, प्लॅस्टिकला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे प्लॅस्टिक याच्यावर टाकायचं आणि त्यामध्ये हा गोळा ठेवून आपण आता लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचा. कोणी हाताच्या साहाय्याने सुद्धा पसरवण्याचा प्रयत्न करतात, पण हे मिश्रण खूप छान झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला लाटण्याने लाटलं तरी चालेल. पूर्ण असं लाटण्याने एवढा लाटून घ्यायचा अनारसा. आणि हे बघा, काढून घ्यायचा. आणि कढईत आता मी तेल ठेवलेलं होतं, ते गरम झाले होतं. पूर्ण गॅस कमी करून घ्यायचा तेल गरम झाला की, आणि त्यामध्ये हा अनारसा असा सोडून घ्यायचा. हाताने अलगदच येतात हे. हे पूर्ण असं कढईत टाकले की याला चम्मच लावायचा नाही, त्याला थोडा वेळ तसंच ठेवायचं आणि आजूबाजूने असं तेल याच्यावर टाकण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही असं तेल टाकायचं याच्यावर, म्हणजे वरची बाजू चांगली शिजून येईल.
याच्यात साखरेचं वगैरे प्रमाण बरोबर झालेलं होतं, त्यामुळे हा खाली बसला नाही जाऊन, नाहीतर खाली चिकटले की अनारसे निघत नाही. साखर जर जास्त झाली तर अनारसे पूर्ण फैलून जातात, फैलून तर जातात पण कढईला चिपकतात खाली. हे बघा, हा अनारसा किती छान वर आलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान आहे हा. एकदम सहज हा अनारसा आपल्याला झालेला आहे. असाच मी दुसरा पण अनारसा करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, दुसरी पण पारी अशी घ्यायची, लाटायचं असं. हा थोडा मोठा केला मी. आता हे असं काढून हातावर घ्यायचं आणि कढईत टाकायचं. हे बघा, हा पण अनारसा किती छान झालेला आहे आपला. भोवताल त्याच्यावर तेल टाकत जायचं आपण, म्हणजे वरचा भाग आहे तो चांगला शिजून येईल आपला. किती छान अनारसा झालेला आहे आपला. थोडं हलक्या हाताने याला फिरवत जायचं, म्हणजे खालून पण चांगला शिजेल. आणि थोडासा पांढरा असतानाच काढून घ्यायचा, कारण का याच्यात जे गरम तेल असते त्याची जे क्रिया चालूच असते, त्यामुळे अनारसे लाल येण्याची शक्यता असते. पण लाल पण अनारसे छान लागतात, फक्त अनारसा जमला पाहिजे. हे बघा, दुसरा पण किती छान झालेला आहे. आणि असेच आता मी ह्या दोन्ही गोळ्याचे अनारसे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान अनारसे झाले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणि सोप्या सोपी रेसिपी घेऊन येणार आहे. त्यासाठी Shalini 's Quick Recipesला subscribe करा. धन्यवाद.